कालवा.
बघ्या कुरकुऱ्या बघ्या खाऊन.
तुमचा पण गेला.
बरं, हा पुढे ना.
<laughs> मग आता मावरा नाही घेत बा.
हा पूर्वा दक्षिण हात मी लगेच येतोय.
चला सूर्यदेव. हो हो.
या सगळं ठेव होतं जाळून चली वेळ चालली.
सगळं काढून ठेवलंय.
नाही.
आज काय सुकाट बघ्यो मंदिला
आता आता
मास सुकाट. कामावर जायच्या आधी मावशी फटाफट फटाफट मावरा घेता. केवऱ्याची भाजी पण लगेच दिली कोणीतरी.
होई मावशी बसले ते.
परबा मावशी <laughs>
या का युवराजचे
बघूया पण घेतले. एका जवळशी सुकाट आजची मस्तपैकी भारीवाली. यो बारके बारके बघ्यात, यो मोठे बघ्यात, खलती ढाकल्यात ते का आणि मंदिरात
टोपलीना हंडी मोप कुणाचा कमी का सांगते.
आमची निघाली इकडे आली आणि आता या शेजारात चाललंय वरच्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा सगळ्यांचो दिवस आजचो एकदम शुभ जावो. तर आता सकाळचं 8:30 वाजल्यात. मस्त लोकेशनवर मी उभो आहे. गायमुख पनेली गावचा लोकेशन आहे. इकडे शेती वगैरे आहे, निसर्गरम्य वातावरणात सकाळची सुरुवात. सूर्यदेव मगाशी पण दाखवलो आणि आत्ता पण परत सूर्यदेवाचं दर्शन घडलंय. बऱ्याच दिवसांनी आईच्यासोबत इकावला आलंय. काही दिवस बाहेर होतो, बाहेरचं ब्लॉग देखलं, आता इकावचो देखा आजचो. आणि आज पण जाणार आहे संध्याकाळी, निघावचं आहे हल्दीच्या कार्यक्रमाला बँजो वाजवायलाच. मानगाव तालुक्यांचं एक गाव आहे, तर आता गेल्यावर तुम्हाला समजेल कंचं गाव आहे तो. थोडंसं तो पण दाखवायचा प्रयत्न करीनच. आणि त्यांचा हल्दीचा कार्यक्रम काय फक्त रात्री वाजवायचा आहे आम्हाला, पण लवकर जाण थोडंसं प्रयत्न करीन. जोडीला पण अजून दोघं जण आहेत, ताई पण फक्त लवकर निघून दे म्हणजे जायला. तर आता आल्यावर आता गायमुख पन्हेली गावात आहो, त्याला तालुक्यांचं गाव.
आणि असंच पुढे पुढे एक एक गाव फिरत जाऊ आपलं नेहमीप्रमाणे. तो प्रवास संपलो का आपला दुपारचं घरा जेवल्यावर थोडंसं आराम करायचो आणि मग संध्याकाळी निघायचा. ऐसा नियोजन आहे आजच्या पूर्ण दिवसाचा. आज पण जागरण होईल. कालच्या व्हिडिओत पण देखलं शिव किती वाजता मी बावीशी पोचलो, म्हणजे आमच्या गावातल्या बस स्टॉपवर पोचलो. कालची व्हिडिओ नाही देखलेली असली ती पण देखा, याच्या अगोदर अपलोड केलेली व्हिडिओ नक्की देखा. काय नाही आल्या तलेगावमध्ये डायरेक्ट गायमुखमधून,
काय बोंबील आहेत ना?
बोंबील नाही,
आणि ते पण डायरेक्ट आपल्या सबस्क्रायबरच्या घरा
बोंबील नाही बघे आहेत सोर मासं सुकट.
अरे बोंबील तर पाहिजे होतं आम्हाला.
बोंबील बोंबील हा 150 रुपये पाव किलो आहे. तुम्ही घेतात की नाही?
300.
150 रुपये पाव किलो, 300 रुपये अर्धा किलो, 600 रुपये किलो.
फोन करून बोलावला आम्हाला. मी नंबर दिलेला ना व्हिडिओमध्ये.
आता इकडनं आणणं वरनं इकडं
हो इकडून आलं.
तर विचार करायचं ते इकडे.
<laughs> हो
मच्छीकच नाही कुठे अजून चांगली मच्छी ते एकच नाही ओली अजिबात.
हिरा पण दिलाय आम्हाला आता खावायला. आणि हे बाबा आपले व्हिडिओ बोलता देखत असतात कंटिन्यू. बाबा तुम्ही बघता ना व्हिडिओ?
हा हा, मी बघतो रोज, लावतो व्हिडिओ.
हां रोज. कशा वाटतात?
मस्त आहे.
आपल्या इकडचं सगळं दिसतं ना?
हां, सर्व म्हणजे काय आमच्या तळेगाव येता तुम्ही ते वडापाव खाता पंचाकड का तिथनं तिथं वाशी गेला का दुसऱ्या गावात?
हां इथपर्यंत आलो नाही बरोबर यांच्या घरापर.
हां, एकदा आलो तिकडे वरती, त्या वरच्या रस्त्याने तुम्ही इकडे गेलो, पण खाली इकडे मधला रस्ता नाही येत तुम्ही.
हां
माणसंच नाही ना, येणार कशाला, कशा काय कोण माणूस आहे.
हो मग तेच, जास्त माणसं नाही. तुमचं घर आता फायनली दिसेल आपल्या व्हिडिओत. <laughs> हे बघा हे घर आहे यांचं. इकडे जास्त यायचंच नाही ना मी. बाबांनी घरात पण आपल्याला बोलावलं,
हा
घरात पण बोलावलं बोललो, छान वाटलं मला.
कुणाला मग काय झालं आता काय बघाय आता तुझा घर जेवणाचं दाखवतो मी, आम्ही जेवतो आता या शिस्त आहे ते शिस्त आहे. आता आमच्या घरात आलायच ना मग आता तर दुसरं काय नाही.
छान आहे, मस्त थंडगार वाटतं आतमध्ये. ही लादी थंडच असतं ना. चित्र वगैरे पण मस्त काढल्यात.
ते तिकडे चूल आहे त्या बाजूला, तिकडे चुलीचा जागा आहे.
चूल आहे ना इकडे.
हां
बाबा बोलतात की तू तुझा घर दाखवतोस, आमचा पण घर चल बघ. हे बघा चूल, त्या घरांचा देवारो मस्त आहे. देखा कुलदैवतच वाटतात. ते भावकीचा असेल ना, भावकीचा देव असेल ना?
हा, नाही, माझा स्वतःच आहे.
हो काय?
भावकीचा देव तिकडे त्याच्याकडे पण असाच आहे तिकडे खाली.
अच्छा. किचन पण किती मस्त पद्धतीने लावलंय. बाबा बोलतात किचन पण दाखवा आमचं.
हा इकडून वरती जायला, चला वरती पण चालतो. गॅलरी आहे, जास्त कोण घरात राहत नसतात ना, त्यामुळे अशी शांत शांत आहे. सगळी मुंबईला असतात. आणि हे यांच्या गॅलरीवरशी तलेगाव गावचं दिसणारं नजारो, सुंदर नजारो. शाळा पण सुटली वाटतं आता सध्या. सकाळची शाळा भरते ना थंडीची, हिवाळी शाळा आहे ते का. 10:15 वाजल्यात. चला मस्त वाटलं. आपले सबस्क्रायबर खास सगळे व्हिडिओ बोलतात देखत असतात रोज. मस्त बाबा, छान वाटलं, मस्त एकदम भारी वाटला. सबस्क्रायबरना भेटून जाम बरा वाटला. आता 10:45 वाजल्यात. इथे काय ST आली. तलेगाव, तलेगाव मानगाव आहे वाटतं. तलेगाव मानगाव, मानगावला पण जातात यांची पोरं हायस्कूलला, हायस्कूल कॉलेज, आणि आपल्या तल्यात पण येतात. बोंबील कापता काय बोल <laughs> मामा? इथे काय सुकं बोंबील मस्त कापले. सुकं बोंबील कोणती मुरुडवाली आलेली काय? तर आता बोरीच्या मालावर राहिल्या. हे दुकान मस्त, मावशी निवांत बोलात बसल्यात आता. आई चालली बोरीचं मालगाव फिरवला.
सुकट सोर मांडीला बघ्या.
सोडे घ्या सोडे. तुम्ही बघितला हो काय?
हो, जा आपण कोकणीशी बोलत होतो ना, तर तो दिसायला लागला.
हा. <laughs> कुठे मुंबईला गेलेले आहो?
आ हो, मुंबईला आता परवाच्या दिवस आला मी.
मुंबईला गेलेले आहो. चला आणखीन एक सबस्क्रायबर आपल्या
हा.
घरा घेऊन चालल्यात आपल्याला.
आमची टीव्ही लावला ना, तर आमच्या टीव्हीवर पण तू आलास. <laughs>
एकदम बाहेरच्या बाजूला घर आहे तुमचा. ठीक आहे. इकडे या गावात जायला रस्ता आहे. गेट खोललं आणि मस्तपैकी झाडा वगैरे लावल्यात. आंबाची, या आडुलसाचं झाड आहे.
ना आता काही घरा बिरात आणि बायला त्यांचं काय मग तुझ्या आईच्या घरी गेलो तुम्ही.
आंबाची झाडाची असतात. <laughs> घरी घेऊन आले आजी आपल्याला.
जा
बाईना दाखवते.
किती मस्त घर आहे आणि घराच्या पूर्ण अंगणात झाडात झाडं लावलेली आहेत. इकडे का ही टाकी आहे पाण्याची, हे फुलांचं झाड आणि बाकीची झाडं मस्त लावल्यात. इकडची आता आम्ही एंट्री केली. आईने आता ठेवलंय सुका मोहरा आहे, आजी आणि आजोबा.
2 रुपयाची राजा राणी तेव्हा आणि मांदेली म्हणजे वाटा 2 रुपयाचा. आता 2 रुपयाचा काय खाला?
आणि ताजी एकदम फ्रेश मच्छी, चवीला पण भारी होती तेव्हाची मच्छी.
हो, चवीला पण भारी होती हो. ती माझ्या मुलग्याची पोर आहेत ना, तो कल्पेश अजिबात खायत नव्हता मच्छी मटण काहीच नाही. तर आता कसा मित्रांच्या तो कॉलेजला जायला लागला.
मिरच्याच्या झाडावर बारकुसा मिरच्या दिखायले. आता हे एक मिरची आले, अशी मिरची आल्यात. या एक वांग्यांचं झाड, वांग्याची भाजी, अशी वेगवेगळी. त्या एक करीपत्ता जातात. बऱ्याच प्रकारची झाडं आहेत इकडे पण हात मिरच्यांची. आंबावर अजून आंब नाही आलेले दिसत, मोर आलेले दिसते. हे देखा, एक पेरू, पेरू बारकं बारकं दिसतात देखा. मस्तपैकी झाडं लावल्यात, पाणी वगैरे घालतात सकाळचं उठून. आंब गतात आहे. बाहेरच्या बाजूनी पण झाडं वगैरे लावल्यात. आणि आता आहे ना आईंनी मस्तपैकी
दोनच आहे.
असू दे,
घ्या मग,
सोडं घेतलं.
तिला आवडतात बघे.
घ्या मग.
हे थोडंसं सोडं घेतलं पाव किलो.
पैसे घ्या थांबा. काय ते सांग,
हे देखा सोडा,
काय ते काय सांगू दोन बघ्यान.
सांग सांग काय ते हो काय गावात पुढे पाठीशी हिशोबाला चोख अशी आम्ही माणसं नाही आहे.
तुम्हाला पण काय पाहिजे असलं तर
नाही बा,
हो सांग बाई.
नको काय देशी मनान तो द्या.
नाही बा, असा कसा
सोडं पाहिजे असलं तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
दाखवताय त्या इंदू खतानीच्या वटी भाकरी खाताय सुट्टीची तो सगळ्या तिथं हो.
हे देखा बिटकी.
हे आंब काय मऊरलं होतं, तो मऊर खार नाही ना पडत, त्याच्यामुळं तो गलत.
हां हो ना.
हो, कुठं कुठं आपलं पातळ पातळ येत असं.
हां हां हां, चला येत आहो मग.
हा ये.
हो.
लोकांका जेवण केलेलं आहे म्हणजे त्यांच्या घरात नाही, त्या सूर्यकांत केलेली आहे. सगळ्या बाहेरच्या माणसाने केले का? जा दोघांनी बाबू तू डाल भात आहे चांगलं, जा जा जेवायचा जा बाबू, डाल भात आहे बापरा.
काय आहे आज? काय 12वा आहे काय?
नाही धावा आहे ना, आपण लोकांच्या घरात जेवण केलं, त्यांनीच पाणी बिणी आणले, मी पण आहे ना जेवत
मग नाही, आता निघता आम्ही घरी जायला.
नाही. नाही जा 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 माझ्या भात आहे वाटानं
नको नको.
आवडलो
लोकांकडे केले.
<laughs>
जा जेवायला.
नको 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 जेवू आणि जा भाव लक्ष्मीला पाठ नाही करा, नका नका नाही बोला.
मावशी ऐकहीच नाही. हम्म. हम्म.
मातेश्री अंत घेऊ येतो.
जेवायला अर्ध पब्लिक, सगळे महिला मंडळात. सकाळी चहा घेतली, आपला सकाळी शिरा खाल्ला, नंतर आता परत चहा घेतली आणि मावशी भेटल्या, बोलते जेवल्याशिवाय जाऊ नको, बस झाला बस झाला.
नको ते बाबू आवाज
हो तर मस्तपैकी दाल भात आणि मटरची भाजी जेवला आहे. वाढायला मावशात. भाज्यात वांगा पण आहे, मटर आणि बटाटे आणि ग्रेव्ही. आपण घर किती मस्त आहे, दगडाचं घर आहे. या घरात आता आम्ही जेवलो आणि योगायोग देखा, महिला मंडळ एकूच जागेवर भेटले ना सगळ्या, तर आईची बऱ्यापैकी विक्री पण झाली. <laughs> मस्त अंगणात झाडं लावलेत या इकडं पण, इथे का
ते आलेस ना तर माझा ते असं तर ते घराचे मग ते घर आहे तिथं सरकव पारवा गेट आहे.
बरीच विक्री झाली.
तर म्हणे कालवा तरी
हो हो देव
कालवाचा पोला
आठवणीने आणि हाक मार.
नाही तिला येतात
पाव किलो.
पाव किलो काय 100 रुपये.
हम्म.
50 रुपये.
भुजावचे वागते घेतात बारके बारके.
चला चला, आपण चला.
ही सुकट ही कशी?
पाणी आणतात.
100 रुपये पाव.
ए हा बघ, तू ह्यातली मला पाव किलो सुकट दे.
ही पाव किलो 100 रुपये. ही पाव किलो
100 रुपये.
ना.
पाव किलो ते तवा
हम्म.
50 रुपयाची पाव किलो दे.
समजत पण ते काय
50ची नाही दाखवते.
100 रुपये नाही.
मग सोरं घ्या, 400 रुपयाची पाव किलो.
हम्म.
सोरे कसं पाव किलो?
400.
पण नाही.
50.
50 पाव. ए भांडी घासूया, भांडी घासूया.
ए, चला चला चला.
आणि छेडी तुला माना मासू.
तू दे मग ते घेतलीस ना.
हम्म.
पाव नाही, दोन भाग केलं 50 रुपये.
हम्म, घे
ते शर्ट वासाल ती मग.
गरम स्वेटर. दुपारचं 1:15 वाजलो आहे.
हो चल.
आईला पण मीटिंगला जायचं आहे, महिला मंडलची मीटिंग. गायमुखा येऊन परत थकलेलं थोडासा. बैस. चला दुकानवाले काका येत आहो. 1:45 पर्यंत पोचलो आमच्या बस स्टॉपवर. इथे आजी पाणी भरते आहे.
वरती बाईकवर बैसावची हौस बारक्या पोरांना. <laughs> तर आता मस्तपैकी घरा जाऊन आराम करणार आहे, बस झोपणार आहे. हे स्वस्तिकला काही नाही खावला आणला आईनी, कवीत ना आणलं याला खावं. खावला काय आणलंस बोलत आहे. <laughs> एक 5:15 वाजला आणि आपली गाडी घेऊन आणि तयार होऊन निघालोय मी आता आपल्या माणगाव तालुक्यांच्या गावात जावाला. त्याच्या अगोदर हे संध्याकाळचा काय काय म्हावरा आहे तर देखूया. <laughs> कालवा, चिंबोरी, हे कालवा परत आणि बोईटा. ही चिंबोरी आहेत ना, चिंबोरी परत कालवा आणि इकडे पण कालवा आहेत. तेवढा सगळा म्हावरा आहे आज. <laughs> मस्त बैसलेत एकत्र. एका माझ्यासोबत एक सागर आणि कौशल आहे. निघाला एक खापढोल घेऊन. चल बैस, गाडी आली. खरवलीचा बुधवार बाजार, खरवलीचो बुधवार बाजार देखावला भेटला मला. जाताना मस्तपैकी संध्याकाळी सगळी दुकानं दिसतात.
हा दिसतात बरोबर.
हम्म.
जाम बाजार भरते ना.
हम्म.
भारी आहे ना.
हम्म. आता ना मस्त नजारा भेटलो आपल्या माणगाव रेल्वे स्टेशनचं. ते कसलंच डेव्हलप झालंय. मी फर्स्ट टाइम आले या सगळ्या जायल्यावर, बोलू दाखवून जाऊया. जाता जातानाच दिसला. येतं तर गाडी लावली आम्ही आणि संध्याकाळचं वातावरण आहे. झाडा वगैरे आता ठेवल्यात, रिक्षा वगैरे मस्त लावायला जागो. लव हे का मस्त लव माणगाव. इकडची झाडा वगैरे लावल्यात आणि निसर्गरम्य फोटोज वगैरे आहेत. स्वर्ग सुंदर माझं कोकण, एक कोकणाची ओळख.
आणि भारी झाले बाहेरची बाजू तरी भारी झाले. या साईडला पण मस्त लावले ते का welcome Murud Janjira fort, Murud किल्लो, रायगड, आपला रायगड, त्यानंतर प्रतापगड. हे आपल्या मानगावपासून जवळ असलेले एरिया आहेत सगळे. जाता जाता बोलू मस्त दिसले तर दाखवून जाऊया. चल जास्त आतमध्ये पण नका जाऊला, नाही तर उशीर होईल परत. फायनली आम्ही पोचले आहो काय हरवंडे कोंड, हरवंडे कोंडावर. हे देख गरम स्वेटर वगैरे घातला तो का बरा वाटला. तर तिकडे मंडप आहे आणि इकडे ज्या माणसाने आम्हाला बोलावले त्याचं घर आहे, तर तो थोडासा वेट करणार आहे. घरात आतमध्ये आलं आणि एवढी सगळी पोरं हात आजूबाजूला. आम्ही तिघजण एक गावात नाही आलो. इथं सगळ्यात अट्रॅक्टिव्ह काय वाटलं माहिती आहे, ही फ्रेम चिल्लर लावले ओरिजिनल.
1000 500.
कोणी बनवलंय?
एक नाही नाही करता 200 रुपये तरी काढले जाईल मागं.
इथं मस्तपैकी फिश टँक पण आहे. अरे ह्याला धुतात का नाही? वरती स्वामी समर्थांचा फोटो. छोटी दीदी जेवायला आल्या होता. जेवणाची पंगत दे का मस्तपैकी. चिकन आहे हल्दीला. इथं बस. आम्ही सध्या आम्ही तिघच आयल्या आणि वालेकर सोबत आले एक आमचं ओनर, बाकीचं दीपानीवाला हात दीपानी केला याने.
चिकन होईल पाय घसरेल.
तर मस्तपैकी चिकन आहे, चिकनचा रस्सा आहे आणि राईस आहे. आम्ही तिघजण आयला. आज हल्दीला ज्या वाजवायला आला ना ती नवरी देखा, नवरी ताई. मस्तपैकी एकदम पोट भरून जेवल्या चिकन आणि राईस. आज पण, काल पण, परवाच्या दिवस पण नुसता नॉनव्हेज. तर आता मस्तपैकी डेकोरेशन देखूया. क्राऊड एकदम मजबूत आहे जेवायला तरी. आपण वाजवायला सुरुवात केल्यावर पण असेल अशी आशा आहे. जेवायची गर्दी आता जरा कमी होत चाललंय. स्वतः बँजो मास्टर पण जेवण वाढवला.
हे देखा, इकडं व्हेज बसल्यात आणि आम्ही जेवलो तिकडं नॉन व्हेज. आणि ह्यो आता स्टेज आहे, या स्टेजवर आम्हाला सेटअप लावायचा आहे. येत नाही बाहेर पडायची एंट्री, एक एंट्री गेट आहे जे इथनं आम्ही आता बाहेर पडलो. हे देखा, कौशल पण येते. कडक वाजवायला म्हणजे येणार आहे. हरवंडी कोंडावरचा गणपती बाप्पांचं मंदिर. चला, शेवटीला आता सामान न्यायची पाली आले, याला कुदावलं. कुत्रू देखा किती मस्त आहे, <laughs> भारी. फोटोशूट चाललंय, फोटोशूट. आणि आमचं आता सामान लावायचा कार्यक्रम चालू आहे. बारकोसा स्टेज आहे. 3 वाजून 20 मिनिटं झालं आताच. आता वालेकरच्या घरात आम्ही साहित्य आणून ठेवला. हे काही मानगावचं ग्रुपची पोरं आली ती थोडीशी वाजवायला. फायनली कार्यक्रम संपून आता निघताव घरा जावायला. तर फायनली आज 5:30 वाजले, आम्हाला आमच्या गावच्या बस स्टॉपवर पोहोचवला. आता गेलो. जेम झोप आले त्याला पण. चला, ही खुशी जाता. मजाक मस्ती.
दुसरी पोरं यायची तेव्हा जेवणा पैसे आता इथं आहे.
हा.